कामाची मुदत संपून जवळपास 2.5 वर्षाचा कार्यकाळ होत असला तरीही अजून संग्रामपूर तहसीलदार कार्यालयाचे बांधकाम पूर्ण झालेले नाही. 4,41,26,072 रुपये किमतीचं असणारं हे काम अजूनही अपूर्ण अवस्थेत असल्याचं आहे. त्यामुळे या कामाला कधी गती. आता मी आहे संग्रामपूर येथील नव्याने निर्माण होणाऱ्या तहसील कार्यालयाच्या इमारतीच्या परिसरात. मागील काही वर्षापासून या इमारतीचं काम सुरू आहे, पण अजूनही हे काम पूर्णत्वास आलेलं नाही. 15 ऑगस्टपर्यंत हे काम पूर्ण होऊन हे ताब्यात घेईल असं तहसीलदारांचं म्हणणं आहे, पण अजूनही बरीचशी कामं या कार्यालयाची बाकी आहेत. सध्या रंग रिपेरीचे काम सुरू आहे, पण फर्निचरचं सर्वात मोठं असं काम अजूनही या ठिकाणी बाकी आहे. त्यामुळे निश्चितच 15 ऑगस्टपर्यंत या कार्यालयाचं संपूर्ण काम होईल याची खात्री कुठेही वाटत नाही. तरी पण कंत्राटदाराची प्रचंड मनमानी हेच या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. जवळपास 2 ते 2.5 वर्षापासून या ठिकाणचे काम सुरू असताना अजूनही कामाचा कालावधी संपलेला आहे, त्याच्यावर 2 ते 2.5 वर्ष जास्त झाल्याचं सांगितलं जाते, तरी पण अजूनही या कामाला गती आलेली नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या संबंधित कंत्राटदाराला समज दिल्याचं ते सांगितलं गेलं असलं तरी त्याची पाठराखणच मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं यावरून दिसून आहे. एकंदरीत संग्रामपूर तालुक्यामध्ये विकास कामाच्या नावाखाली जी काही मोठमोठी बांधकामे होत आहेत, या बांधकामाला सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कंत्राटदार यांचं साटलोटं असल्याचं यावरून दिसून येते. एकंदरीत या काम अशा साटलोट्यामुळे 15 ऑगस्टपर्यंत तरी हे तहसीलचं कार्यालय तहसीलदारचे कार्यालय म्हणजे ताब्यात जाईल की नाही किंवा इथे तहसील येईल की नाही अशी एकंदरीत शंका येत आहे. त्यामुळे या कामाकडे संबंधित यंत्रणेने लक्ष घालण्याची गरज निर्माण झालेली आहे. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, Sangrampur.